नमस्कार, स्वागत आहे तुमचं गावरान तडका या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही कधी सोयाबीन म्हणजेच आपण ज्याला गावरान भाषेत बुवा मटण म्हणतो त्याची भाजी बनवली का? तर चला आज आपण त्याचीच रेसिपी बनवणार आहोत आणि कशी बनवायची ते पाहूया. तर चला सगळ्यात पहिल्यांदा मी ते बघा छोटंसं जे सोयाबीन असते ना, यातमध्ये दोन प्रकारचे असतात, थोडं मोठंही असतं पण मी छोटंच आणलं होतं आणि छोट्यामधलं मी मला वाटतं एक छोटी वाटी भिजत घातले. तर आता भिजत घालताना कोणी काय करतं, थंड पाण्यात घालतं कोणी कोणी, किंवा कोणी कोणी डायरेक्टली गरम पाणी ओततं त्यामध्ये. त्यामुळे काय होतं, गरम पाणी ओतल्यामुळे पटकन ते फुगतं म्हणजेच भिजून निघतं ते पटकन पाच ते दहा मिनटामध्ये लगेच भिजून निघतं आणि टेस्टसुद्धा त्याची बदलत नाही. जेव्हा ते आपण गार पाण्यामध्ये म्हणजे थंड पाण्यामध्ये भिजवतो ना तेव्हा त्याची टेस्ट बदलते, म्हणून कधीही गरम पाण्यामध्ये हे सोयाबीन भिजून घ्यायचं. तर आता मी पाच मिनटं हे गरम पाण्यामध्ये टाकून ठेवते. पाच मिनटात ते एकदम छान असं फुगून निघतं आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर हे पाच मिनटात फुलून निघते. तर हे बघा अशा पद्धतीने ते भिजलं होतं आणि मी त्यामधून ते पाणी बाजूला काढून पूर्णपणे स्वच्छ धुवून घेतलं. हे बघा तुम्हाला दिसत असेल खूप छान असं फुगलेलं आहे आपलं सोयाबीन. तर आता हे बाजूला ठेवून देऊया आणि चला पुढची पुढची रेसिपी आपण स्टार्ट करूया. तर त्यासाठी मी काय केलं आहे बघा, सोयाबीनची भाजी ना खरंच खूप छान पद्धतीने होते, बनवायला गेलं ना तर खूप छान बनते आणि खूप छान बनवून घरातल्या लोकांना एवढी छान वा आवडते ना भाजी, तर शिल्लकसुद्धा राहणार नाही. तर त्यासाठी मी तीन ते चार कांदे घेतले होते, एक टोमॅटो घेतलं होतं, त्याच्यानंतर मीठ घेतलं होतं, कढीपत्ता, जिरे, थोडंसं झ जिरेपूड, धनापूड, थोडंसं का कांदा लसूण मसाला, मिरची पावडर आणि आपलं शेंगदाण्याचं कूट. तर हे बघा पहिल्यांदा आपण काय करून घ्यायचं आहे, कांदा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे मस्त असा. तीन ते चार कांदे पाहिजेत, कारण कांद्यामुळे छान असा काल आपली जी भाजी आहे म्हणजे सोयाबीनची जी भाजी आहे ना ती छान अशी मिळून येते आणि घट्टसर बनते, एकदम पातळ वगैरे काही बनत नाही त्यासाठी. तर चला आता आपण पटापट रेसिपी चालू केलेली आहे, तर आता तयारी करून घेऊया. तर कांदा आपण इथं छान पद्धतीने भाजून घ्यायचा आहे, एकदम छान लालसर कलर येईपर्यंत आपण त्याला भाजून घ्यायचा आहे. हलवत राहायचे सतत ओलतण्याने किंवा चमच्याने, जे काही तुमच्याजवळ असेल त्याने सतत हलवत राहायचे. त्यामुळे काय होतं, कांदा कढईला खाली चिटकत नाही आणि मूळ म्हणजे काळा पडत नाही आणि छान असा ब्राऊन कलरमध्ये तो भाजला जातो. त्याच्यामुळे सतत इथं उलटण्याने आपल्याला हलवत राहायचे. तर कांद्याला छान असा ब्राऊन कलर येऊस तोपर्यंत तेल थोडंसं जास्त टाकायचं आहे, म्हणजे छान खाली लागत नाही कांदा, मस्त असा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण त्याला भाजून घ्यायचा आहे. तर आपण कांदा भाजतोय तोपर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा नवीन असाल चॅनलवर तर, आणि तुम्हाला थोडीशी जरी रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा त्याच्यानंतर मी लसूण आलं आलं लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर एक कांदा आणि एक अर्धा टोमॅटो अशी जी पेस्ट बनवून घेतलं होतं, म्हणजेच हिरवं वाटण जे बनवून घेतलं होतं त्याचे मी इथं दोन चमचे वाटण ते टाकून घेतलेलं आहे इथं तेलामध्ये. ते पण आपल्याला कांद्यासोबत काय करायचं आहे, फ्राय करून घ्यायचे, म्हणजे छान असं परतून घ्यायचं आहे. त्याचासुद्धा थोडासा कलर बदलला पाहिजे, म्हणजेच हिरवं जी चव असते कोथिंबीरची याची ती छान अशी याच्या म्हणजे सोयाबीनमध्ये लागेल. त्याच्यामुळे मी आणि मसाला पण भरल्यासारखं आपलं सोयाबीन होईल त्याच्यासाठी मी आपण, कारण इथं सुकी भाजी ही अशी क कशीही करा तुम्ही छानच लागते, परंतु आपण हा पातळ रस्सा बनवणार आहे त्यामुळे थोडंसं वाटण मी इथं टाकलेलं आहे. आता कांदा आणि हे वाटण दोन्ही छान असं फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. आता त्याच्यानंतर कढीपत्ता आणि जिरे थोडेसे घेतले होते ना ते पण त्यामध्ये काय करायचे टाकून घ्यायचे. आणि हे सुद्धा चांगलं काय होतं, जिरे आणि कढीपत्ता थोडासा तडतडून द्यायचा आहे तेलामध्ये छान असा. आणि हळूहळू हळूहळू काय होतं, कांद्याचा कलर ना ब्राऊन होत जातो, कारण आपल्याला याच्यानंतर टोमॅटो पण त्यामध्ये परतायचं आहे. त्यामुळे जास्त वेळ कांदा एकटाच नाही परतत राहायचं, त्यामध्ये थोडे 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 इन्ग्रेड इन्ग्रेडियंट्स जे काय आपल्याला घालायचे ते घालून घ्यायचे. त्यामुळे सगळ्यांसोबत कांदा हा लालसर भाजत जातो. आता त्यानंतर मी काय केलं, जे एक टोमॅटो चिरलेलं होतं ना ते टोमॅटो पण मी काय केलं याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान असं मस्तपैकी तेल सुटेपर्यंत म्हणजेच छान असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे. चांगलं परतलं तरच आपली टेस्ट वाढणार आहे सोयाबीनची. आता हे छोटं आहे सोयाबीन, त्याच्यामुळे याला दोन तुकडे किंवा काही करण्याची गरज नाही. जे मोठं असतं ना त्याला आपण त्याचे दोन दोन पार्ट करतो, कारण मोठे खूप गुलाबजाम एवढे फेक फुगतात असे, त्याच्यामुळे आपण त्याचे दोन दोन पार्ट करतो. परंतु आता हे काय मोठं नाही, त्याच्यामुळे मी ह्या छोट्याचे काही वेगळे पार्ट वगैरे काय बनवत बसणार नाही, जे आहे तसंच अखंड मी टाकणार आहे. आता त्याच्यानंतर काय करायचं आपण छान असं परतले का नाही आपलं कांदा आणि टोमॅटो, तर आता त्यानंतर ना आपण पहिल्यांदा मिरची पावडर आणि धने का कांदा लसूण मसाला आणि धनेपूड हे तिन्ही टाकून घ्यायचे व्यवस्थितपणे, आणि त्याच्यातच मीठसुद्धा टाकून घ्यायचे. हे बघा, हे सगळं काय आता काय करायचं आहे, परतून घ्यायचे. परत एक दोन मिनटं छान असं हे सर्व एकत्र परतत राहायचं याला. त्यामुळे काय होतं, कांदा टोमॅटो जी आहे ना आपण चिरलेलं त्यालाही मीठ तेल म्हणजे जे काही सगळे मसाले आहेत ना ते त्यालासुद्धा व्यवस्थितपणे लागतात आणि छान अशी टेस्ट येते सगळ्या भाजीची शक शिजल्यानंतर ना. त्याच्यामुळे हे बघा आपण आता मस्त असं छान असं परतून घ्यायचं आहे. छान असा कलरसुद्धा आला याला बघा. आता त्यानंतर सोयाबीन टाकून घेऊया आपण.
मी तर मेसचा डबा असल्यामुळे मी जरा जास्त घातले, कारण मला जास्त भाजी बनवायची आहे. तुम तुम्ही कमीसुद्धा घालू शकता भिजत, कारण माझ्याकडे सकाळचे दोन तीन डबे असतात, त्याच्यासाठी जरी सुकी भाजी म्हणून जरी द्यायचं म्हटलं तरी किंवा पातळ रस्सा बनवून द्यायचं म्हटलं तरी मला लागतं, त्याच्यामुळे जरा थोडंसं मी जास्त घातलं तर तुम्ही तुमच्या तुमच्या म्हणजे किती मेंबर आहे त्याच्यानुसार तुम्ही घालू शकता. तर हे बघा, त्यानंतर सोयाबीन टाकल्यानंतर सुद्धा काय करायचं आहे, आपण छान असं परतून घ्यायचं व मस्तपैकी, आणि सोयाबीनलासुद्धा ते सगळं काही मसाले व्यवस्थितपणे लागले पाहिजेत, कारण आपलं सोयाबीन हे गरम पाणी घातल्यामुळे निम्मं तर तिथं शिजलेलं असतं, राहिलेलं असतं थोडंफार, त्याच्यामुळे ते लगेचच शिजून निघतं. मग आता इथं आपण मसाल्यामध्ये छान असं त्याला काय करायचं आहे, परतून घ्यायचं आहे. बघा आता मी परत ते छान असं आता त्याच्यानंतर काय करूया, थोडंसं पाणी टाकूया आपण मस्त असं, कारण मी थोडंसं लथपथ म्हणजे जास्त पाणी नाही आणि जास्त घट्ट पण नाही असं पण भाजी देणार आहे. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आणि ह्यात आता आपण पाणी टाकून घेऊया मस्तपैकी. तर हे बघा, आता शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून घेतलं आहे, ते सगळीकडे मिक्स करून घेऊया शेंगदाण्याचं कूट पण. आणि आता त्यानंतर थोडंसं पाणी टाकून घेऊया. थोडंसं म्हणजे तुम्हाला जेवढं हवं आहे ना, म्हणजे जेवढ्या मेंबरसाठी तुम्हाला बनवायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही पाणी त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघा आता हे अशी पण सुकी भाजी बनवतात सगळेजण, परंतु मला सुकी नाही बनवायची, तर मला थोडासा रस्सा बनवायचा आहे झणझणीत असा, म्हणून मी याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. हे बघा, गरम पाणी जरी टाकलं ना तुम्ही तरी चालते आणि इथं थंड पाणी जरी टाकलं तरीसुद्धा चालते, काही प्रॉब्लेम नाही. आता तुम्ही तुम्हाला जेवढं ॲड करायचं आहे ना पाणी तेवढं तुम्ही ॲड करू शकता. आणि पाणी ॲड करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आता त्याच्यावरती झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं ना छान असं हे सोयाबीन काय करायचं आपलं शिजवून घ्यायचं आहे. मंद आचेवर ठेवा किंवा फुल ठेवा, काही असं काही वेगळं काही नाही. त्यामुळे तर आता आपण काय करूया, हे सगळं काही शिजवून घेऊ आणि शिजल्यानंतर मी तुम्हाला पुन्हा एकदा याचे काय करते टेक्चर तुम्हाला दाखवते. जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्टसुद्धा नाही, खूप छान असं बनतं आहे. तर चला आता आपण हे व्यवस्थितपणे शिजवून घेऊया झाकण ठेवून. ओके, माझ्याकडे मेसचे डबे असल्यामुळे मी थोडंसं इथं जास्त बनवते. आणि हो, तुम्हाला जर मेस कोणाला लावायची असेल तर माझ्याकडे नक्की तुम्ही लावू शकता. पुणे पुणे म्हणजे धनकवडी एरियामध्ये आहे, आंबेगाव पठारावरती. तर नक्कीच तुम्ही मला मेससाठी कॉन्टॅक्ट किंवा कमेंटमध्ये हे करू शकता. तर हे बघा, माझे डबे वगैरे भरून झाले होते आणि मला ना सकाळी खूप घाई असते, त्याच्यामुळे मला ना ते पूर्णपणे शिजल्यानंतर ना त्याचा व्हिडिओ काढण्याचं लक्षात नाही राहिलं आणि त्यानंतर थोडीशी भाजी राहिली होती डबे भरल्यानंतर. तर तुम्हाला दाखवते. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम छान असं टेक्चर येतं भाजीचं, अजिबात पातळ नाही किंवा अजिबात घट्ट नाही अशी, आणि खूप छान लागते. तुम्हीसुद्धा एकदा करून पहा आणि बनवल्यानंतर मला नक्की सांगा कमेंटमध्ये कशी झाली होती. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.